मम्मी, आज जेवायला काय बनवू?
अगं, आज ना मला उपवास आहे, तर थोडेसे ना मसाले शेंगदाणे दे बनवून खायला. आणि रात्री बर्थडे मध्ये तुझ्या कपड्याला केक लागला होता ना ते, आणि घरातले काही कपडे मशीनला पहिले लावून दे, मग शेंगदाणे बनवून दे.
ठीक आहे मम्मी.
रात्रीच्या बर्थडे पार्टीला आहे ना लय मज्जा आली आणि केक खायला पण लय मज्जा आली.
आणि
आणि कपड्याला हे जे डाग लागलेत ना ते बघून असं वाटत होतं की निघणार का नाही, पण आम्ही ना हे बिकोचं नॅचरल आणि कपड्याला सॉफ्ट होणार डिटर्जंट वापरतो.
नाही.
आता हे एक टोपण कपड्यावर टाकून द्यायचं आणि मशीन लावून घ्यायची. आता मम्मीसाठी ना मसाले शेंगदाणे बनवते.
दे.
गॅसवर कढई ठेवायची आणि तेल टाकायचं, तेलामध्ये द्यायचे शेंगदाणे टाकून आणि त्याला घ्यायचं खरपूस तळून. नंतर एका प्लेट मध्ये काढून घ्यायचे. गरमागरम शेंगदाण्यावर लिंबू पिळायचं, थोडीशी लाल मिरची पावडर टाकायची, थोडस मीठ टाकायचं आणि मिक्स करून घ्यायचं. आता देते मम्मीला नेऊन. आता कपडे पण धुवून झाले. आता तुम्हाला दाखवते पांढऱ्या कपड्यावरचे डाग गेलेत का नाही.
नाही.
बघू शकता आता एकदम साफ झालेलं आहे आणि ह्या लिक्विडचा ना वास पण भारी येतो. आता हे बघा, हे माझ्या स्कूलचे व्हाईट सॉक्स आहेत, दररोज घाण होते. मग मी काय करत असते, हे लिक्विड थोडस सॉक्स वर टाकून घ्यायचं, थोडस पाणी टाकून हातावर चोळून घ्यायचं, मग सॉक्सला मशीन मध्ये टाकून द्यायचं. धुवून आले का बघा कसे पांढरं शुभ्र होतात सॉक्स. आणि जर तुम्हाला हे लिक्विड मागवायचं असेल ना तर अमेझॉन वर अवेलेबल आहे, नाहीतर मग स्क्रीन वर टॅग केलेलं आहे, तुम्ही तिथून घेऊ शकता.